कुणाची विकेट घेण्यासाठी कधी आणि कसा बॉल टाकायचा आहे हा मला चांगलंच माहित आहे. पहिल्याच बॉलवर विकेट काढण्याचा आपला निर्धार आहे असा विश्वास विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून मैदानात उतरली आहे. Maharashtra त चषक आघाडीलाच मिळणार आणि परिवर्तन घडवणारच असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं परळीत day night tennis ball cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
तुमचा जर क्रिकेटच्या संदर्भात असेल तर मी तसं उत्तर देईल, आणि हा प्रश्न जर क्रिकेटमध्ये आपण राजकारण म्हणून घेणार असाल तर यावेळेस मला माझा पहिला बॉल वरच मला विकेट मिळणार आहे, त्यामुळे त्याची तुम्ही काळजी करू नका. हे माझं राजकीय उत्तर, हे राजकीय उत्तर. आणि ज्यावेळेस ग्राउंडवर जाऊन आपण बॉलिंग करतो त्यावेळेस समोरचा बॅट्समन कसा आहे त्याच्यावर त्याची विकेट कशी घ्यायची हे ठरवावं लागतं. हे ग्राउंडचा विषय झाला. आणि राजकीय मैदानावरती कुणाची कशी विकेट घ्यायची, तर राजकीय मैदानावरती येणाऱ्या ज्या काय मॅचेस होतील त्या मॅचेसवर मात्र आम्ही पहिल्या बॉलवर समोरच्या बॅट्समनची विकेट घेऊ हे नक्की.